सर्वप्रथम सर्वांना माझा अगदी मनापासून नमस्कार आहे. माझं नाव प्रेरणा आहे आणि मी मूळची कोकणातली असून मला जेवण बनवण्याची व बनवून सर्वांना वाढण्याची खूपच आवड असल्यामुळे मी Prerna's Flavourful Kitchen हा चॅनल नवीन चालू केला आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करा. आणि ह्या चॅनलमध्ये मी तुम्हाला विविध प्रकारच्या कोकणातल्या पारंपरिक रेसिपीज तसंच मराठमोळ्या रेसिपीज, मालवणी रेसिपीज तसेच विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण रेसिपी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर आज आपण एका पारंपरिक गोड पदार्थाने आपल्या चॅनलची सुरुवात करूया. तर आज मी केळ्यांचं शिकरण दाखवणार आहे तुम्हाला, ते कसं बनवायचं ते पाहूया. तर त्याच्यासाठी साहित्य असं लागणार आहे की 2-3 छान पिकलेली केळी घ्यायची, छोटी वाटी भरून किसलेलं ओलं खोबरं, 1 टेबलस्पून गूळ लागेल, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी वेलची पावडर लागेल आपल्याला. तर आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा मी मिक्सरमध्ये खोबरं घालून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान वाटून घेतलं व त्याचं दूध बनवून घेतलं. तर एक वाटीच दूध बनवायचं त्याचं. आता एका मोठ्या वाटीमध्ये मी गूळ घेतलं आहे आणि जे आपण दूध काढून घेतलं आहे ना नारळाचं, ते त्याच्यामध्ये घालून हे गूळ आणि ते दूध व्यवस्थित असं मिक्स करून विरघळून घ्यायचं गूळ आपल्याला. आता जे राहिलेले दूध आहे ना ते पण याच्यामध्ये आपण मिक्स करूया. दूध आणि गूळ मिक्स केल्यामुळे कलर पण कसा बघा छान अगदी ब्राऊन आला आहे. तर राहिलेलं दूध पण याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलं आहे. आता मी एक डिश घेऊन त्याच्यामध्ये ही छान पिकलेली केळी अगदी कुस्करून घालायची आहेत. तुम्ही कुस्करून घाला किंवा असंच एका ह्याच्या मॅशरने मॅश करून पण घालू शकता किंवा असे सुरीने बारीक काप करून पण ह्याच्यामध्ये घालू शकता. मी काय केलं आहे, काटा चमचा घेतला आणि काट्या चमच्याने असं मॅश केलं आहे केळं. हे पहा, त्याच्यामुळे पूर्णपणे ते व्यवस्थित मॅश होतं केळं आणि पटकन होतं.
ही रेसिपी कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे आणि विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीत पण असेल, पण ही रेसिपी उपवासाला पण चालते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी आपण कधीही बनवून खाऊ शकतो, पण शक्यतो मी ही उपवास असला की बनवतेच बनवते आणि महाशिवरात्रीला तर आवर्जून बनवते, कारण आपला पूर्ण दिवस उपवास असतो. तर ही रेसिपी केल्यामुळे आपलं पोट पण भरलेलं राहतं आणि ही रेसिपी आहे ना ती अतिशय रुचकर लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हे आपलं केळं पूर्णपणे मॅश करून झालं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याचं एक असं आहे, केळ्याचं शिकरण केल्या केल्या लगेचच खायचं असतं, नाहीतर ते काळं पडतं. काळं पडल्यावर खायला आपल्याला पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे केल्या केल्या लगेचच खायचं, खूपच मस्त लागतं. तर बघा, हे पूर्णपणे मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. तुम्हाला अजून जर केळं पाहिजे असेल तर अजून पण तुम्ही घालू शकता. आणि ही मी थोडीशी वेलची पूड घातली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ पण आहे आणि इथे मी माझ्या आवडीचे काजू घातले आहेत आणि थोड्याशा मनुका. तर तुम्ही इथे तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही इथे घालू शकता. स्पेशली काजू याच्यामध्ये खूपच छान लागतात. बघा किती सुंदर झाले. आणि याच्यामध्ये तुम्ही साखर पण यूज करू शकता किंवा दुधामध्ये पण हे तुम्ही शिकरण करू शकता. तर आता जे थोडंसं राहिलेलं दूध ते पण मी याच्यामध्ये मिक्स केले. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर अजून पण पातळ करू शकता, पण एवढं बरोबर आहे. बघा किती सुंदर दिसते. आणि ही केल्या केल्या लगेचच खायला बसायचं, पूर्णपणे पोट भरून जातं, भूक पण लागत नाही. आणि थोडंसं पाहिजे असेल तर तुम्हाला चवीनुसार चिमूटभर मीठ घाला याच्यामध्ये, ऑप्शनल आहे ते पण उपवासाचं मीठ घाला. हे पहा, खूपच सुंदर, किती छान दिसतंय बघा. ही रेसिपी बनवली की आमच्या घरात सगळेजण अगदी आवडीने खातात. माझ्या पद्धतीने बनवलेलं हे शिकरण तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.